जळगाव पोलीस मुख्यालयात सुफी गायनाचा कार्यक्रम. पोलीस मुख्यालयातील कार्यक्रमामध्ये उधळल्या नोटा, संशयितानं नोटा उधळल्याचा व्हिडिओ व्हायरल. हिंगोलीच्या कुरुंदवाड्यातील शेतकऱ्यांचं अन्नत्याग आंदोलन. दिवाळीपूर्वी मदत देण्याचं सरकारनं दिलं होतं आश्वासन. नुकसान भरपाई न मिळाल्यानं शेतकऱ्यांचं आंदोलन. तीनही बहिणींसोबत अंबादास दानवेंनी कार्यालयात साजरी केली भाऊबीज. सांगलीत आमदार सदाभाऊ खोत यांनी सुद्धा केली भाऊबीज साजरी. दिवाळी पहाट संगीत महोत्सवामध्ये स्वरांची दिव्य आराधना. देहूत भक्तिरत्न तुकोबांचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात पार पडला. मालेगावचा भुईकोट किल्ला दिव्यांच्या प्रकाशानं उजळला. एक पणती अमर जवानांसाठी या उद्देशानं आयोजित करण्यात आला कार्यक्रम. भुईकोट किल्ल्यावर दीपोत्सव. दीपोत्सवामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि काकाणी विद्यार्थ्यांचा पुढाकार. सांगोल्याच्या अंबिका माता मंदिरामध्ये दीपोत्सव. दीपोत्सवाचं उद्घाटन आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या हस्ते संपन्न. पिंपरी चिंचवडमध्ये दिवाळी पाडव्यानिमित्त दीपोत्सव. गणेश तलाव परिसर दिव्यांनी उजळला. दीपोत्सव पाहण्याकरता हजारो नागरिकांची गर्दी. पंढरपूरच्या करकंबमध्ये मनसे नेते दिलीप धोत्रे आणि पत्रकार संघाच्या वतीनं दिवाळीनिमित्त करकंब परिसंवादाचं आयोजन. माढ्याचे आमदार अभिजित पाटील उपस्थित. रस्त्यावर रांगोळ्या काढत दिव्यांची सजावट करत भिवंडीमध्ये दिवाळी केली साजरी. एकमेकांना दिल्या शुभेच्छा. भंडाऱ्यातील पिंपरीमध्ये ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीनं बळीराजा दिन साजरा. इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो याचा दिला नारा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.